सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या संकेतस्थळाचं मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. डॉ. जयंत आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त फोंड्यात आयोजन. 17 ते 19 मे दरम्यान होणार विविध कार्यक्रम.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष या निमित्ताने सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे भव्य आयोजन 17 ते 19 मे 2025 या कालावधीत फर्मागुडी, फोंडा, गोवा येथे करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या सनातन राष्ट्र शंखनाद.in या इंग्रजी संकेतस्थळाचे उद्घाटन गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते पर्वरी येथील मुख्यमंत्री कार्यालयात पार पडले. यावेळी त्यांनी संकेतस्थळाचे अवलोकन करत महोत्सवासाठी शुभेच्छाही दिल्या. या उद्घाटन प्रसंगी स्वागत समितीतील पूजनीय पृथ्वीराज हजारे, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे, नारायण नाडकर्णी, मधुसूदन कुलकर्णी, अभिवक्ता राजेश गावकर आदी मान्यवर उपस्थित होते. संकेतस्थळावर महोत्सवाच्या अनुषंगाने सनातन राष्ट्राचा उद्देश, भगवान श्रीकृष्णाचे बोधचिन्ह, डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा परिचय, सनातन संस्थेची माहिती, उपस्थित राहणारे संत, महंत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, प्रतिष्ठित व्यक्ती, सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला यासंबंधी माहिती व प्रातिनिधिक चित्रे उपलब्ध करून देण्यात आली. यासोबतच महोत्सवासाठी सनातन संस्थेच्या वतीने धर्मदान करण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. संकेतस्थळावर वेळोवेळी अधिक माहिती अपडेट होत जाणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.